नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Group ग्रामपंचायत हट्टी मोहळ ता.सिल्लोड येथे योजना धुत यांची लकी ड्रॉद्वारे निवड. प्रतिनिधी सुनील बनसोडे. हट्टी गावातील योजना धुत या पदासाठी 10 उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले होते, पण यांची निवड कशी करावी म्हणून ग्रामसेवक यांना उमेदवार प्रक्रिया पार पाडायची होती. 10पैकी एक उमेदवार निवडायचा होता. ग्रामसेवक, सरपंच, सदस्य यांच्या सहमतीने लकी ड्रॉ करा असे सहमत झाले. जिप प्रशाळेच्या पहिलीच्या विद्यार्थिनी बोलवण्यात आली व 10 चिठ्ठ्या टाकून लकी ड्रॉ चिठ्ठी काढली व लकी विनर मुकीम भिकम शहा यांची निवड करण्यात आली. ग्रामसेवक त्रिभुवन साहेब, सरपंच सेवक राजू जरारे, ग्रामपंचायत लिपिक शाहुबा भोटकर, पाणी पुरवठा कर्मचारी कैलास जरारे यांनी योजना धुत मुकीम शहा यांना शुभेच्छा दिल्या.
समितीला पत्र पाठवून देऊ. तरी मी तनुजाला विनंती करतो की आपण बाळा एक यातली एक चिठ्ठी निवडायची आपल्या तुझ्या पद्धतीने.
एक हातात फक्त एक.
त्याला हलवून घ्या.
हलवा चांगलं. त्याला हलवून घ्यायचं. एक काढ. खुलजा शिमशिम.
लावून घ्या. आता या ठिकाणी एक चिठ्ठी काढलेली आहे.
नाव वाचून दाखवा.
नाव वाचून दाखव बाळा.
मुकीम शाह. अरे एक नंबर, एकच नंबर ना होता.
थोडं उभं राहा तू इथं.
चला भाऊ, पहिले 2000 रुपये फोटो घे.
फोटो घे. घेऊन घ्या फोटो. इकडे याची चिठ्ठी घे ना.